भाजप, शिंदे गट आणि सत्तेच्या केंद्रावर ठाकरे बंधूंचा हल्लाबोल.
52 साली जन्माला आलेला एक पक्ष, 52 साली जनसंघ नावाने, त्यांना 2026 ला पोरं भाड्याने घ्यावी लागतात. तुमचे कार्यकर्ते, तुमची माणसं तुम्ही उभी केली होतीत ना, मग दुसऱ्यांचे कशाला कडेवर घेऊन नाचताय?
की अरे काय नशिबी आले तुमच्या जीणं. म्हणजे अशी बरबटलेली माणसं ही पक्षात घ्यायची आणि त्यांचं संघ सगळं लंगोट साफसूफ करून त्यांना डोक्यावर घेऊन नाचायचं, हे निष्ठावंत भाजपवाल्यांच्या आज नशिबी आले. कसं तुम्ही राहताय?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी कालच्या संयुक्त सभेत संतापाचा सूर लावत सत्ताधाऱ्यांवर थेट हल्लाबोल केला. भाजप आणि एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करत Shivsena फोडून सत्तेसाठी गद्दारी केली, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी विश्वासघात केला असा कडव्या शब्दात आरोप करण्यात आला. महाराष्ट्रातील उद्योग प्रकल्प पळवून नेले जात आहेत, केंद्र सरकार महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देत आहे असा ठाम आरोप करत ठाकरे बंधूंनी भाजपला चांगलंच धारेवर धरलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्ता मागून खेचत असल्याचा टोला लगावत मुख्यमंत्री फक्त नावापुरता असल्याचा संतप्त इशाराही देण्यात आला. EDCB सारख्या तपास यंत्रणांचा वापर सूडबुद्धीने होत असल्याचा आरोप करत सत्ताधाऱ्यांना उघड इशारा देण्यात आला. राज ठाकरे यांनी संतप्त आवाजात मराठी माणसाचा मुद्दा उपस्थित करत मुंबई, महाराष्ट्र आणि नोकऱ्यांवर पहिला हक्क मराठी माणसाचाच असल्याचं ठणकावून सांगितलं. आगामी मुंबई महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचा संदर्भ देत खरं हिंदुत्व कुणाचं असा थेट सवाल उभा करत कार्यकर्त्यांना गप्प न बसता संघटना मजबूत करण्याचा आणि वेळ पडल्यास रस्त्यावर उतरायचा स्पष्ट आदेश देण्यात आला, ज्यामुळे ठाकरे बंधूंची ही आक्रमक एकजूट सत्ताधाऱ्यांसाठी थेट आव्हान ठरत असल्याचं स्पष्ट झालं.